या पॉडकास्टचे प्रायोजक आहेत रवी मॅजिक, परंपरा स्वाद की, माँ के हाथ की.
आणि ऐकलं का, मला मस्त खुसखुशीत पापड आणि लोणचं दे.
आणते.
आई, मला टोमॅटो केचप दे. मला शेजवान चटणी दे. मला पण दे.
आणते. हे घ्या पापड आणि तुमच्या आवडीचं लोणचं. हे तुझं केचप आणि ही शेजवान चटणी.
वा, पापड असा होता असा.
छान आहे केचप.
लोणचं तर लाजवाब.
आई, छान आहे शेजवान चटणी.
खरंच तुझ्या हातात जादू आहे.
पण ही जादू माझी नाहीये बरं का, ही जादू आहे रवी मसाल्यांची. आमच्या किचनचा खरा जादूगार Ravi magic.
Thank you Ravi magic.
आपल्या किचनचा जादूगार
Ravi magic.
Moving aspirations भाग 2. प्रेरक लेखक Datta Joshi लिखित उद्यमी Nextgenचा परिणामकारक प्रवास मांडणारी कथा. वाचन सुधीर मोघे, निर्मिती theCatalyst.
बिअरचं कलाकुसरयुक्त विश्व. Great state ale works, Goa आणि पुणे. Nakul Vivekanand Bhosale. Micro breweries हा परदेशात रूढ झालेला ट्रेंड भारतात मागील एक दोन दशकांपासून बऱ्यापैकी लोकप्रिय होतो आहे. उत्पादनानुसार अल्कोहोलचं 4 ते 8% असणारं प्रमाण, उपलब्ध असलेले वेगवेगळ्या चवींचे प्रकार आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ताजी आणि स्थानिक चव ही या उत्पादनाची खास आकर्षणं. वॉशिंग्टन युनिव्हर्सिटीतून फायनान्समधील मास्टर्स पूर्ण करणाऱ्या Nakul विवेक भोसले यांनी अत्यंत मेहनतीनं विकसित केलेला ग्रेट स्टेट हा क्राफ्ट बिअरचा ट्रेंड पुणे आणि गोव्यामध्ये लोकप्रिय ठरलेला आहे. उद्योगाची पायाभरणी. शून्यातून एखादा स्वतंत्र उद्योग उभा करणं जेवढं जिकिरीचं आणि महत्त्वाचं, तेवढंच किंबहुना त्याहूनही अधिक महत्त्व एखाद्या बड्या मल्टीनॅशनल कंपनीची आंतरराष्ट्रीय पातळीवरची धुरा सांभाळण्याचं असतं. निर्णयाचं स्वातंत्र्य तर असतंच, पण जबाबदारीचं ओझं अनेक पटींनी जास्त असतं.
स्वतःची प्रतिमा पणाला लागते, पण त्याहूनही जास्त प्रमाणात आंतरराष्ट्रीय पातळीवर असलेला हजारो कोटी डॉलरच्या व्यवसायाचा डोलारा आणि लक्षावधीचे रोजगार हे त्यावरच अवलंबून असतात. बिर्ला कॅनामेटल, अमेरिकी कॅनामेटल, जर्मन वॉल्टर टूल्स आदी बड्या उद्योगात सर्वोच्च जबाबदारी पार पाडलेल्या विवेक दत्तोबा भोसले यांची वाटचाल त्यांच्या पुढच्या पिढीसाठीही मार्गदर्शक ठरली. धाराशिव जिल्ह्याच्या मातोळा या ग्रामीण भागात क्रांतीवीर दत्तोबा भोसले यांच्या घरात जन्मलेल्या विवेकानंद यांच्यामध्ये वडिलांचे सारे गुण तंतोतंत उतरलेले. आपल्या कार्यात पूर्णतः झोकून देण्याची धाडसी वृत्ती, शिक्षणाविषयीची आस्था, योग, व्यायाम, पोहणं यांची आवड आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठल्याही कामाची लाज वाटू न देता करण्याची वृत्ती. त्यामुळेच ग्रामीण भागात राहूनही त्यांनी आंतरराष्ट्रीय पातळीवर घेतलेली झेप ही लक्षणीय ठरते. वडिलांच्या द्रष्टेपणातून बालपणीच झालेले इंग्रजी भाषेचे तर्खडकरी संस्कार, गणिताची असलेली अपार आवड आणि मार्कांच्या मागे न धावता सर्वांगीण ज्ञान घेण्याची वृत्ती यामुळे त्या काळची मॅट्रिक झाल्यानंतर PUC PPCच्या वाटेनं त्यांनी छत्रपती संभाजीनगरच्या शासकीय अभियांत्रिकीमधून इंजिनिअरिंगची पदवी घेतली आणि 1975मध्ये तिथल्याच इंडियन टूल्स या बिर्ला ग्रुप कंपनीत ट्रेनी इंजिनियर म्हणून रुजू झाले. वयाच्या 35शीत 1985मध्ये ते याच कंपनीचे MD CEO झाले. अमेरिकी कॅनामेटल सोबत सहकार्य करत बिर्ला कॅनामेटल ही नवी कंपनी 1986मध्ये सुरू झाली. या कंपनीचेही ते MD CEO राहिले. कंपनीचा विस्तार त्यांनी जगभरात केला. महत्त्वाचं म्हणजे आपल्या कार्यकाळात त्यांनी सातत्यानं मराठी मुलांना नोकऱ्या दिल्या आणि उद्योजकतेसाठीही त्यांना प्रोत्साहित केलं. सन 2003मध्ये कॅनामेटल या मूळ अमेरिकन कंपनीनं त्यांना सिंगापूर हे मुख्यालय देऊन एशिया पॅसिफिकची MD ही जबाबदारी सोपवली. 2008मध्ये ते जर्मन कंपनी वॉल्टर टूल्सचे MD Indian operations बनले. या कंपनीचा कारभार चौपट वाढवून तिथून ते 2015मध्ये निवृत्त झाले. बिर्ला परिवाराचे ते अत्यंत निकटवर्ती. त्यामुळे बिर्ला कुटुंबातील नवी पिढी वेदांत यांच्या रूपानं उद्योगात उतरत असताना त्यांची नियुक्ती वेदांत यांचे सल्लागार म्हणून झाली. 2017मध्ये ते संभाजीनगरच्या शासकीय अभियांत्रिकीचे बोर्ड चेअरमॅन झाले. आता ते मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळाचे विश्वस्त आहेत. उद्योजकता विकासासाठीच्या त्यांच्या प्रयत्नातून प्रेरित होत त्यांचे धाकटे पुत्र Nakul यांनी अमेरिकेत फायनान्समध्ये मास्टर्स केल्यानंतर परदेशातल्या संधींकडे पाठ फिरवत भारतात परत येऊन आपला स्वतंत्र उद्योग उभारण्याचं त्यांनी ठरवलं.
Nextgen उद्योजक Nakul विवेकानंद भोसले यांचं योगदान. क्राफ्ट बिअर हे उत्पादनच मुळात खूप वेगळं आहे. सर्वसाधारणपणे अनेक बडे मल्टीनॅशनल ब्रँड एकाच चवीची बिअर रसिकांपर्यंत पोहोचवत असतात. लक्षावधी लिटर्स आणि अब्जावधी डॉलर्सची उलाढाल करणारं हे क्षेत्र खूप मोठं आहे. पण त्यात एक वेगळा प्रवाहसुद्धा कार्यरत आहे. मायक्रो ब्रेव्हरी हे त्याचं नाव. एकेकाळी युरोप, अमेरिकेत अशा घरगुती, कमी उत्पादन क्षमता पण वेगवेगळी चव असलेल्या बिअरच्या उत्पादनाला परवानगी मिळाली. त्यातूनच एक वेगळा कुटीरोद्योगच तिकडं विकसित झाला. हाच ट्रेंड आता भारतात आलाय. तो हळूहळू स्थिरावतो आहे. उद्योगच उभारायचा या ध्यासानं प्रेरित झालेल्या Nakul विवेक भोसले यांना परदेशातल्या आपल्या वास्तव्यामध्ये या क्षेत्राची वैशिष्ट्य खुणावू लागली. शाश्वत ऊर्जेच्या क्षेत्रात एखादा उद्योग उभारण्यासाठी ते प्रयत्नशील होते, पण त्या क्षेत्राला ओहोटी लागली. अशा स्थितीत काही वेगळे मार्ग शोधताना त्यांना अमेरिकेत हा वेगळा प्रवाह सापडला. त्यात प्रशिक्षण घेत, प्रयोग करत त्यांनी या निर्मितीतील कौशल्य मिळवलं. खवय्याला जशी वेगवेगळी चव भुरळ पाडते, तसंच बिअर शौकीनाला सुद्धा वेगळी चव सुखावत असते. बिअर निर्मितीत स्वतः प्रयोग करत या उत्पादनासाठी लागणारी यंत्रणा पुरेसा पैसा हाती नसल्यामुळे स्वतःच विकसित करत Nakul यांनी हा डोलारा उभारला. कोविडची साथ येण्याआधी पुण्यात सुरू झालेला हा उद्योग त्यांनी कोविड काळात टिकवून ठेवला आणि कोविडचं संकट दूर झाल्यानंतर आता तो महाराष्ट्र आणि गोव्यापाठोपाठ परदेशातही पोहोचलाय. जागतिक पातळीवर बहुराष्ट्रीय उद्योगाला नवी दिशा देणाऱ्या पित्याचा वेगळ्या प्रकारचा वारसा चालवत Nakul यांनी या हटके उत्पादनाला हात घातला. अमेरिकेतील जॉर्ज वॉशिंग्टन युनिव्हर्सिटीतून फायनान्स या विषयामध्ये मास्टर्स पूर्ण करणाऱ्या Nakul यांना जगभरातून उत्तम पगाराची नोकरी मिळण्याच्या संधी होत्या, पण त्या सगळ्या संधी नाकारत ते भारतात परतले आणि जिद्दीनं उद्योगाच्या क्षेत्रात उतरले. विशेष म्हणजे आज घडीला ते महाराष्ट्र क्राफ्ट बिअर असोसिएशनचे अध्यक्ष आहेत. क्राफ्ट बिअरचं हे क्षेत्र भारतात तसं नवच. एकेकाळी वाईन उत्पादनाच्या क्षेत्रात जसे नवे प्रयोग होत गेले आणि बड्या वाईन उत्पादकांच्या जोडीला छोटे वाईन उत्पादकही विकसित झाले, ती स्थिती या बाबतीतही आहे. होम ब्रेव्हरीज किंवा मायक्रो ब्रेव्हरीजची मुळात अमेरिका आणि युरोपात असलेली ही संकल्पना भारतात अलीकडेच आली. सिंगापूरमध्ये अशा निर्मितीचा अनुभव घेतलेल्या सुकांत तळेकर या मराठी तरुणानं 2006च्या सुमारास भारतात हा विषय आणला.
तेव्हा भारतात अशा प्रकारच्या उद्योगासाठी कुठलंही धोरण नव्हतं. पाठपुरावा करून त्यांनी या उद्योगाला परवानगी देण्यासाठी शासनाला प्रेरित केलं. अगदी याविषयीचे शासकीय धोरण ठरवण्यातही त्यांनी पुढाकार घेतला. 2009मध्ये हे पहिलं शासकीय धोरण अंमलात आलं. Nakul 2015मध्ये भारतात परतले. 1.5 वर्षांच्या मेहनतीनंतर त्यांच्या ब्रेव्हरीचा शुभारंभ झाला. बहुराष्ट्रीय उद्योग क्षेत्रात त्यांच्या वडिलांचा प्रदीर्घ आंतरराष्ट्रीय अनुभव, त्यांनी काही प्रमाणात दिलेलं आर्थिक सहाय्य या Nakul यांच्यासाठी जमेच्या बाजू नक्कीच ठरल्या. Nakul 10वीपर्यंत छत्रपती संभाजीनगरात शिकले. त्यांचे वडील विवेक भोसले can metal या अमेरिकन कंपनीचे MD Asia Pacific म्हणून सिंगापूर इथे रुजू झाले. त्यामुळे कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षण त्यांनी तिथं पूर्ण केलं. पुढे भारतात परतून मुंबईत सिडनेहॅम कॉलेजमधून BCom पूर्ण करत त्यांनी स्वतंत्र उद्योगाच्या दृष्टीनं स्वतःला तयार करण्याचं ठरवलं. अमेरिकेत जाऊन मास्टर्स डिग्री घ्यायची हे त्यांनी निश्चित केलेलं होतंच, पण BCom नंतर 2-3 वर्ष अन्यत्र कामांचा अनुभव घ्यावा आणि त्यानंतर मास्टर्सला अप्लाय करावं असा सल्ला अमेरिकेतच राहणारे त्यांचे मोठे बंधू कुणाल यांनी त्यांना दिला. कुणाल भोसले हे सध्या एक्स्ट्रूड होन ग्रुप या अमेरिकी बहुराष्ट्रीय कंपनीचे ग्लोबल CEO आहेत. त्यानुसार Nakul यांनी प्रारंभी आयसेक या तरुण पिढीच्या इंटर्नशिपसाठी जगभरात पर्याय उपलब्ध करून देणाऱ्या स्वयंसेवी संस्थेमध्ये 2 वर्ष काम केलं. त्यानंतर याच संघटनेच्या माध्यमातून त्यांनी नॉर्वेमध्ये जाऊन पवन ऊर्जेच्या क्षेत्रात इंटर्नशिप पूर्ण केली. त्यानंतर भारतात विंड टर्बाईन मॅन्युफॅक्चरिंगच्या क्षेत्रात कार्यरत असलेल्या मूळ जर्मन एनरकॉन या कंपनीमध्ये कॉर्पोरेट टीममध्ये त्यांनी वर्षभर नोकरी केली. 3 वर्षाचा अनुभव गाठीशी आल्यानंतर अमेरिकेतल्या जॉर्ज वॉशिंग्टन युनिव्हर्सिटीतून 2012मध्ये त्यांनी फायनान्समध्ये मास्टर्स पूर्ण केलं. इथपर्यंतच्या वाटचालीत त्यांच्या 2 गोष्टी निश्चित होत्या. एक, उच्च शिक्षण अमेरिकेत घेतलं तरी इथल्या मायाजालात न अडकता भारतातच परत यायचं, आणि दुसरी गोष्ट म्हणजे शाश्वत ऊर्जेच्या रिन्युएबल एनर्जी या क्षेत्रामध्ये आपला उद्योग उभारायचा. वॉशिंग्टन DCमध्ये मास्टर्स केल्यानंतर काही अनुभव घेण्यासाठी त्यांनी न्यूयॉर्क सिटीमध्ये थॉम्सन रॉयटर्स या कंपनीत नॅचरल गॅस ॲनालिस्टची नोकरीही मिळवली. त्याच काळात जागतिक पातळीवर शाश्वत ऊर्जेतील पवन ऊर्जेचे क्षेत्र कोसळलं. त्या क्षेत्रात करिअर करता येणार नाही हे Nakul यांच्यासमोर स्पष्ट झालं.
योगायोगानं त्याच दरम्यान Nakul यांच्यासमोर मायक्रो ब्रेव्हरीचा विषय चालून आला. न्यूयॉर्कमध्ये ते ज्या भागात राहत तिथं नुकत्याच 3-4 क्राफ्ट ब्रेव्हरीज सुरू झालेल्या होत्या. त्या बिअरचा आस्वाद घेताना वेगळ्या चवींची जाणीव त्यांना झाली. त्यानंतर ते जर्मनीत आपल्या बंधूंकडे गेले. जर्मनी तर अशा ब्रेव्हरीजची जन्मभूमी. तिथं त्यांना आणखीही काही उदाहरणं दिसली आणि हे क्षेत्र त्यांना खुणावू लागले. क्राफ्ट बिअरचं क्षेत्रच पूर्णतः वेगळं. अनेक दशकांपूर्वी युरोपात घरीच बिअर तयार करण्याचा प्रवाह सुरू झाला. पुढे त्याला कायद्यानं मान्यताही दिली. काही अटी शर्तींसह विक्रीला मान्यता मिळाली. आज घडीला अमेरिकेत 20,000 मायक्रो ब्रुवरीज आहेत. विशेष म्हणजे Nakul अमेरिकेत जिथे राहत होते तिथून जवळच अशा प्रकारच्या ब्रेव्हरीजसाठी लागणारं संपूर्ण किट $60मध्ये मिळण्याचं एक दुकान होतं आणि ते तयार करून विकणारी व्यक्ती स्वतः नवख्यांना या विषयाचं मार्गदर्शनही करत असे. Nakul यांची बिअर तयार करण्याची सुरुवात तिथेच झाली. त्यांनी आणलेल्या किटमध्ये 60 लिटर बिअर तयार करण्याची क्षमता होती. त्या ट्रायल्स त्यांनी घेतल्या आणि आपण या क्षेत्रात काही करू इच्छितो हे आपल्या भावाला फोन करून त्यांनी सांगून टाकलं. वडील आणि भाऊ हे दोघंही मॅन्युफॅक्चरिंगमध्येच अतिशय रमलेले, बहुराष्ट्रीय कंपन्यांचा प्रदीर्घ अनुभव असलेले आणि कर्तृत्व गाजवणारे. तीच आवड Nakul यांच्यातही आलीच. विशेष म्हणजे हे नवं क्षेत्र थेट ग्राहकांशी संपर्क असलेलं. दोघांनीही Nakul यांच्या विचाराला दुजोरा दिला आणि त्यांच्या गरजेनुसार मदतीचा शब्दही दिला. सन 2012 ते 2014 अमेरिकेत नोकरी करून त्यांनी थोडी बचत केलेली होतीच. पुढचे 6 महिने ते तिकडे ठिकठिकाणी फिरले. 40-45 मायक्रो ब्रुवरीज त्यांनी पाहिल्या. त्या प्रत्येकानं त्यांना मार्गदर्शन केलं आणि शुभेच्छाही दिल्या. आपली उत्पादनं वेगवेगळी असली तरी आपण सारे एक आहोत आणि आपला एकमेव स्पर्धक बडवायझर आहे, ही त्या छोट्या छोट्या अमेरिकी उत्पादकांची धारणा Nakul यांना याच गोष्टीनं प्रभावित केलं. 2015च्या पूर्वार्धात Nakul अमेरिकेतून पुण्यात आले. त्यांनी 2015मध्ये परवान्यासाठी अर्ज केला. ती मान्यता मिळण्यात तेव्हा तब्बल 18 महिने गेले आणि 2017च्या ऑक्टोबरमध्ये त्यांच्या उद्योगाचा शुभारंभ झाला. त्यावेळी पुण्यात अशा प्रकारचं उत्पादन करणारे 2-3च उत्पादक होते. त्यातील एक उत्पादक आपलं काही उत्पादन अन्य ठिकाणाहून उत्पादित करून घेत असत. तिथं काही समस्या आल्यामुळे त्यांनी हे काम Nakul यांना दिलं.
आणि पहिल्याच वर्षापासून Nakul यांचा उद्योग सुरळीतपणे सुरू झाला. हा उद्योग उभारण्यातले कष्ट बरेच होते. मॅन्युफॅक्चरिंग या विषयात Nakul यांना वडील आणि मोठे बंधू या दोन ग्लोबली अनुभव व्यक्तींचं मार्गदर्शन होतं. वडील त्यावेळी पुण्यातच वास्तव्याला होते. त्यांचं दिशा दिग्दर्शन आणि आर्थिक आधारसुद्धा Nakul यांना मिळत गेला. पूर्णतः नवी यंत्रसामग्री आणून हा उद्योग उभा करणं त्यांच्या दृष्टीनं मोठं खर्चिक काम होतं. यातून मार्ग काढण्यासाठी त्यांनी वाईन सिटी नाशिक गाठलं. तिथं अल्फाटेक या कंपनीचे जगदीश पाटील यांनी अनेक वायनरींना तंत्रज्ञान उपलब्ध करून दिलेलं होतं. वायनरी आणि क्राफ्ट ब्रेवरी यांच्यातील काही प्रारंभिक प्रक्रिया वगळता उर्वरित पूर्ण तंत्रज्ञान एकसारखं वापरलं जाऊ शकतं. जगदीश पाटील यांनी Nakul यांची गरज समजून घेतली आणि त्यांची यंत्रणा विकसित करून दिली. बाजारभावापेक्षा 50% किमतीत त्यांचं हे काम झालं. हे पैसे वाचवण्यात Nakul यांची इनपुटसुद्धा महत्त्वाची होती. गुजरातमध्ये अलंग इथे शिप ब्रेकिंग यार्ड आहे. तिथे अनेक प्रकारची सामग्री अतिशय कमी किमतीत मिळू शकते. Nakul यांनी तिथं भेट दिली आणि आपल्याला हवी असलेली यंत्र अतिशय कमी किमतीत मिळवली. ब्रेवरीची तांत्रिक कार्यप्रणाली माहिती असल्यामुळे त्यांना हे शक्य झालं. या मायक्रो ब्रेवरीजचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे ते एकापेक्षा अधिक चवीची बियर निर्माण करू शकतात. जागतिक पातळीवर उत्पादन करणारे ब्रँड जसे की बडवायझर, किंगफिशर, बीरा वगैरे लागर बियर तयार करतात. त्यांची चव एकाच प्रकारची असते. ती लक्षावधी लिटर्सच्या क्षमतेत तयार होते आणि मोठ्या क्षमतेनं तयार होत असल्यामुळे ती तयार करण्यासाठीचा सरासरी वेळ हा जास्त असतो. या तुलनेत मायक्रोब्रेवरीजमध्ये एल बियर तयार होते. ती एकावेळी फक्त काही हजार लिटर तयार होते, त्यामुळे ती वेगवेगळ्या चवींमध्ये तयार करता येते. भारतात साधारणपणे कुठलीही मायक्रोब्रेवरी 2 किंवा 3 चवीत बियर तयार करते. Nakul यांचा ग्रेट स्टेट हा ब्रँड 8 प्रकारच्या चवींची बियर निर्माण करतो. त्यामध्ये व्हीट बियर म्हणजे 30 ते 35% गहू आणि बाकी बार्ली, स्टाऊट म्हणजे रोस्टेड बार्ली, त्यामुळे काळ्या रंगाची बियर, पेल एल म्हणजे कडवट चवीची बियर, ब्राऊन एल म्हणजे बार्ली ब्राऊन रोस्ट करून तयार होणारी अमेरिकेत लोकप्रिय असलेली ही बियर, गोजा म्हणजे शॅम्पेनसारखी चव असलेली किंचित खारट बियर, ही त्यांची प्रमुख उत्पादनं. प्रत्येक बियर निर्मितीसाठी लागणारं यीस्ट हे वेगवेगळं असतं. बियरला येणारी कडवट चव हॉस या फुलांच्या अर्कामुळे येत असते. ते प्रमाण कमी जास्त करून बियरची चव निश्चित होत असते. पाण्यातील pH आणि मिनरल्स यावरही बियरची चव ठरते.
काही विशिष्ट प्रमाणात मिनरल्स मिसळून काही विशिष्ट चवींच्या बियर तयार केल्या जातात. त्यात वापरल्या जाणाऱ्या घटक द्रव्यांवर त्यांची चव अवलंबून असते. वर उल्लेखलेल्या बियरसोबतच त्यांनी जगात प्रथमच ज्वारी आणि बाजरीपासून बियर तयार केली. मिलेट बियर असं नामकरण असलेल्या या बियरच्या निर्मितीसाठी त्यांनी 2017 पासून प्रयोग सुरू केले, ते एका परदेशी मित्राच्या सल्ल्यावरूनच. निर्मितीसाठी गव्हाचा वापर करताना त्या बियरमध्ये साहजिकच ग्लुटेन असतंच. ज्वारी किंवा बाजरीचा वापर केल्यानंतर तयार होणारी ही बियर ग्लुटेन फ्री असते. हे त्यांचं इनोव्हेशन आहे. 15% ज्वारी किंवा बाजरी आणि उर्वरित बार्ली किंवा व्हीट अशा वापरापासून त्यांच्या प्रयोगांना सुरुवात झाली आणि त्यांनी सन 2023 पर्यंत 100% मिलेट बियर तयार केली. त्यांच्या या प्रयोगाचा उल्लेख All India Millet Coffee Table बुकमध्ये सन्मानानं करण्यात आला. 2023मध्ये जाहीर झालेल्या मिलेट इयरच्या निमित्तानं केंद्र सरकारच्या वतीनं प्रकाशित झालेल्या या कॉफी टेबल बुकला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची प्रस्तावना आहे. हा झाला आदर सत्काराचा भाग, पण यात Nakul यांचा आणखी एक वेगळा सामाजिक दृष्टिकोनही आहे. त्यांना लागणारी ज्वारी आणि बाजरी ते सातारा जिल्ह्यातल्या मोही आणि नागपूर जिल्ह्यातल्या टिपेश्वर या दुष्काळी भागातल्या शेतकऱ्यांकडून थेट बाजारात खरेदी करतात. त्यांना लागणारी ज्वारी आणि बाजरी ते सातारा जिल्ह्यातल्या मोही आणि नागपूर जिल्ह्यातल्या टिपेश्वर या दुष्काळी भागातल्या शेतकऱ्यांकडून थेट खरेदी करतात आणि तेही बाजारभावाने. त्यातून या परिसरातील शेतकऱ्यांची 4-5 टन ज्वारी बाजरी ते दरवर्षी खरेदी करतात. मिलेट बिअरची ही रेसिपी त्यांनी PDF स्वरूपात सर्व क्राफ्ट बिअर उत्पादकांसाठी खुली केली आहे. त्यातील काही जण अशाच पद्धतीनं थेट शेतकऱ्यांकडून खरेदी करत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांकडे केलेल्या विक्रीपेक्षा जवळपास दुप्पट भाव देखील मिळतो. अशा प्रकारातून त्यांनी खास मिलेट बिअर सिरीजच विकसित केली. त्यात त्यांचे 8 ब्रँड आहेत. या ब्रँडच्या प्रमोशनसाठी त्यांनी पूर्णतः स्वतंत्र टीमची नियुक्ती केली. आज घडीला त्यांच्या एकूण खरेदीपैकी 18% खरेदी ही मिलेट्सची होते. हे प्रमाण 40% नेण्याचं त्यांनी ठरवलंय. आता उद्योग म्हटलं की चढउतार आलेच. मध्यंतरी 2020 मध्ये आलेल्या कोरोनाच्या संकटात भारतातल्या क्राफ्ट बिअरचे अनेक उद्योग संपले. पण Nakul यांनी प्रतिकूल परिस्थितीतही टिकाव धरला. त्यांनी कर्ज किंवा गुंतवणूक घेण्याचं टाळलं. लॉकडाऊन उठल्यानंतर सरकारी धोरणांचा फायदा घेत घरपोच बिअर पुरवण्यापासून विक्रीपर्यंत प्रत्येक ठिकाणी नेटानं किल्ला लढवला.
कमी झालेल्या ब्रँडची पोकळी ग्रेट स्टेटनं भरून काढली. लागर बिअरप्रमाणे ही बिअर पाश्चराइज नसते, त्यामुळे ती कायम थंड तापमानात ठेवावी लागते. हॉटेल्समधून टॅपद्वारे विक्री केली जाते. त्यासाठीचे फ्रीज प्रारंभी त्यांच्या कंपनीद्वारेच पुरवले गेले. उत्तम चव मिळण्यासाठी थंड साठवणुकीची सोय या उत्पादनात अनिवार्य आहे. दरम्यानच्या काळात पुण्यातल्या बार रेस्टॉरंट पाठोपाठ त्यांनी आपल्या कामाचा पहिला विस्तार हा गोव्यात केला. त्यांनी तिथंच एका ब्रिवरीतून आपलं उत्पादन घेतलं आणि तिथं एका रेस्टॉरंटचा शुभारंभ करून आपल्या ब्रँडच्या विक्रीला सुरुवात केली. आता कायदा बदलल्यामुळे त्यांना पुण्यात उत्पादित बियर गोव्यातही विकता येते. या नव्या कायद्यामुळेच त्यांना निर्यातीची संधी देखील मिळत असून ते लवकरच तैवानमध्ये आपली बियर निर्यात करणार आहेत. या उद्योगातील करप्रणालीसुद्धा पूर्वी जाचक म्हणावी अशी होती, पण आता त्यातही सुलभता आली आहे. बड्या बहुराष्ट्रीय उत्पादकांच्या तुलनेत नगण्य म्हणावे असे अस्तित्व असलेल्या या कुटीरोद्योग समान कंपन्या आपापल्या क्षेत्रात आपलं अस्तित्व सिद्ध करू शकतात. यातून रोजगाराच्या संधी मोठ्या प्रमाणात निर्माण होतात. दर 1 लाख लिटर उत्पादनामागे या छोट्या कंपन्या 12 जणांना रोजगार देतात, तर बड्या कंपन्यांचं हेच प्रमाण 0.01% एवढंच आहे. व्हिएतनाममध्ये झालेल्या एका कॉन्फरन्समध्ये त्यांना उत्तम बिअर निर्मितीचा पुरस्कार प्रदान करण्यात आला आणि त्यांच्या ब्रिवरीजला वेस्टर्न इंडिया बेस्ट ब्रिवरी म्हणून गौरवण्यात आलं. ठिकठिकाणच्या स्थानिक चवींनी युक्त बिअर निर्माण करणं हा त्यांचा छंदच बनलाय. त्यातून ते त्या परिसरातल्या शेतकऱ्यांच्या प्रती आपलं सामाजिक उत्तरदायित्वही निभावतात. पुण्यात कोरेगाव पार्क भागात आणि गोव्यात ओलावलीम इथे ग्रेट स्टेट ड्राईव्ह या नावानं त्यांचे रेस्ट्रो बार सुरू आहेत. गोव्यात सिओलीम इथं त्यांचा नवा रेस्ट्रो बार वेगळ्या नावानं सुरू होत आहे. छत्रपती संभाजीनगर इथं ते अधिक मोठ्या क्षमतेची ब्रुवरी उभारण्याचं नियोजन करत आहेत. पब्लिक पॉलिसी प्रोफेशनल असलेली पत्नी अवंतिका गोडे यांचं या वाटचालीत महत्त्वाचं सहकार्य असतं असं Nakul आवर्जून सांगतात.
नव्या पिढीच्या उद्योजकीय वाटचालीची ही कथा तुम्हाला कशी वाटली? नक्कीच आवडली असेल. अशी आणखी काही प्रेरक उदाहरणं ऐकायची असतील तर DattaJoshi लिखित Moving Aspirations या मालिकेच्या पहिल्या आणि दुसऱ्या भागातील अनेक Nextgen कथा तुम्ही अवश्य ऐकू शकता.
हे प्रेरणादायी साहित्य पॉडकास्ट स्वरूपात निःशुल्क उपलब्ध आहे. मराठी आणि इंग्रजीतील ही पुस्तके हवी असतील तर त्याचा तपशील या पॉडकास्ट समवेतच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे.
बाई लाडका लाडका रवी मसाला लाडका, या गया सयानो देऊ भाजीला तडका.
कारभारने, अगं तू फक्त लक्ष्मी नाही, गृहलक्ष्मी आहेस. कशी आहे?
अहो तुम्ही नथ केली, बांगड्या केल्या, पैंजण केलं, पण खरा दागिना तो मागेच ठेवला.
खरा दागिना?
हो, खरा दागिना. माझा लाडका रवी मसाले यांचा प्रीमियम A1 कांदा लसूण मसाला.
अगं कारभारने, मग सरळ ऑल इन वन म्हण की तुझी आवड ती माझी आवड. रवी मसाले यांचा A1 कांदा लसूण मसाला.
भाजी कोणची बी असू द्या, मसाला फक्त एकच. रवी मसाले यांचा प्रीमियम A1 कांदा लसूण मसाला.
टेस्टी मिसळ, बेस्ट उसळ,
चटकदार भेंडी, चवदार वांगी,
दाल तडक्याची मस्त मेजवानी, यो तुझा खरा दागिना.
रवी मसाले यांचा प्रीमियम A1 कांदा लसूण मसाला.